नमस्कार मंडळी, शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण मंचर भीमाशंकर ह्या रोडवर आहे आणि ह्या ठिकाणी मी भोरगिरीला चाललो होतो, तर थोडा वेळ थांबलो बाबांना बघून. एक बाबा आहेत वयस्कर ह्या ठिकाणी, तर ते म्हशी चारतात आहे आणि त्यांचं वय मला वाटतं 100च्या आसपास पोहोचलेलं आहे आणि ह्या वयातसुद्धा ते म्हशी चारण्याचं काम करत आहेत. हातात काठी घेऊन, घोंगडी घेऊन एवढ्या भर पावसात ते म्हशी चारण्याचं काम ह्या वयातसुद्धा ते करतात ते. म्हणजे आपण 60-70ला पोचलो तर आपण बहुतेक आथरुणामध्येच बसतो. पण हे बाबा हे रानभाज्या खाऊन किंवा इथलं ते जीवन आहे, इथलं जे हवा आहे ते म्हणजे ते राहून या वातावरणात राहून बाबा ठणठणीत आहे अजून. आपण त्यांच्याबरोबर आणि हे पण त्यांच्या गावालेच आहे. आपण त्या बाबांकडनं त्या बाबांचं नाव आणि थोडंसं बाबांबरोबर गप्पा मारू आणि त्यांच्याच गावातले हे व्यक्ती आहेत. आता तुमचं नाव सांगा.
माझं काय तावजी रोमा वाळकुळे.
ताऊजी रोमळ रोमा, ताऊजी रोमा आळकुळे.
तावजी रोमा वाळकुळे. रोमा. वाळकुळे.
वाळकुळी.
हा, वाळकुळे.
ताऊजी रोमा वाळकुळी हे यांचं नाव आहे. आणि आता बाबांबरोबर आपण थोड्या गप्पा मारूया, चला. तर आपण आता रानभाज्यांच्या व्हिडिओसाठी आपण आता भोरगिरी साईडला चाललो आहोत. तर मंचर भीमाशंकर ह्या रस्त्यावर असणारं हा राजेवाडी फाटा नाही का, तर राजेवाडी फाट्यावर आहे आपण आत्ता. आणि राजेवाडी फाट्यावर आपल्याला एक वयस्कर बाबा भेटलेले, ते गुरं चारतात ते. मी थोडं फिरून आलो परत मागं, म्हटलं थोडा वेळ यांच्यावर जरा गप्पा माराव्यात म्हणून थांबलो जरा. तर आता आपण बरोबर गप्पा मारू. बाबांचं वय मग अशी बाबांना विचारलं, बाबांचं वय जवळपास 100च्या आसपास आहे का 100च्या पुढे?
100 सुद्धा झालं असेल.
100पर्यंत आलं असं. एखादे 2 वर्ष बाकी आहे का एखादं वर्ष?
का काय असतील 2 वर्ष.
एखादे 2 वर्ष बाकी आहेत.
5 वर्ष का ते.
मग तुम्ही अजून चालता फिरता?
हा, माझ्या बरोबर.
तुमच्या यांच्या बरोबर तर कोणीच नाही?
हा, माझ्या
हा, तुमच्या बरोबर तर कोण नाही का इथे?
नाही,
कोणीच नाही?
कोणीच नाही राहिलं.
बर.
म्हणजे आम्ही संघच होतो ना, तेवढे गेले.
हा, बर. बाबा तुमचं नाव काय?
शंकर शेंगाळा.
शंकर शेंगाळा.
शेंगाळा. शंकर महादू शेंगाळे.
शेंगाळे का?
हा.
शंकर महादेव शेंगाळे.
शेंगाळे.
घरी कोण कोण असतं?
घरी मग दोघं तिघं लेका येत, सुना आहेत.
आहेत का? लेक काय?
हा, म्हातारी आहे.
म्हातारी आहे का?
हा.
म्हातारी म्हणजे तुमची बायको, धर्मपत्नी, आपलं धर्मपत्नी आहे का त्या पण व्यवस्थित चालता फिरतात का?
हा. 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 आहे. आहे ते असे जेवण करीत असेल आता, मग आता या शेतीत निदायला जाईल आता काय.
निजायला म्हणजे गवत काढायला.
हा, गवत काढ.
हा.
गवत काढायला नाही का? म्हणजे मला थोडं थोडं येतं.
गवत काढायला, ह्या म्हशी पाजायच्या.
करोनाच्या काळात तुम्हाला काय झालं का?
हा.
करोनाच्या काळात बाबाला काय झालं का? करोना आलता मध्ये काय नाही का?
हा.
एकदम धडधाकट.
हा.
व्हिडिओ गेलो ना.
खाता म्हणा, खातो मी जंगलातल्या भाज्या खातो असं म्हणायचं.
हां.
हा, जंगलातल्या भाज्या खाता का तुम्ही?
हा.
जंगलातल्या भाज्या खाता ना?
हा.
खाता का? बरं, म्हणून तुम्ही चांगले राहिलेत नाही का? बाबा काय कलाकार होते बरं पहिले?
हा. हे वरती फेरीचं बरं का मग.
पहिले
काय कलाकार होते बाबा?
बाय बाय बाय
तमाशामध्ये होते ते.
तमाशामध्ये होते.
हा, कलाकार.
बाय.
होय.
मी
बाबा काय काम करायचे बाबा तुम्ही पहिल्यांदा? कलाकार होते ना तुम्ही, असं ऐकलं तुम्ही. काय होते तमाशामध्ये?
तमाशामध्ये कामा केले ते.
काय केलं?
काही काम करायचं.
ढोलकी,
हा.
तुंतुन तुंतुने असतो त्यांच्या.
ज्या पात्र करायचं ते
तुनतुने तुनतुने.
ते पात्र करायचं.
करायचं.
हा, तमाशामध्ये तुम्ही काय काय करायचे?
आता काय करायचं का?
तुनतुन का?
हा हा
तुनतुन वाजवलं. आणि अजून काय केलं? सोंगड्या.
हा.
अजून काय?
अजून काय मग शेती करायची काय?
नाही नाही, तमाशामध्ये काय काय नाट्य केलं तुम्ही?
हा, तमाशामध्ये मग आता मग जसा जसा काम येईल तसा करायचाच.
काय काय केलं सांगा ना मग आम्हाला.
मग माकडाचा सण केला, मग दुसरा म्हातारीचा मावशी व्हायचा.
हां.
मावशी पण व्हायच्या? अरे वा, बर.
हा.
अजून काय?
अजून काही असंच काहीतरी करायचं.
मग काय डायलॉग वगैरे येतं का तुम्हाला? डायलॉग वगैरे, एक सोंगाड्याचा डायलॉग एखादा एखादा होऊन जाऊ दे ना.
हा. हा. हा.
बाबांचं वय भरपूर आहे, पण बाबा या ठिकाणी गुरं चारतात. 100च्या आसपास वय पोचले बाबा तुमचं नाही का?
हा.
तरी अजून धडधाकट फिरतात, हे तुम्ही बघू शकता.
त्याच्या जोडीचा कोणीच राहिला नाही.
त्या जोडीचा ह्या गावामध्ये कोणीच नाही यांचं मत आहे. त्या गावात म्हणजे या गावात कोणीच नाही जोडीचा, पण तरी पण बाबा चांगले फिरतात, गुरं चारतात म्हटल्यावर मानलं पाहिजे ना बाबाला.
हां हां. गुरा चालतोच. हम्म.
म्हणजे हे सगळं रानभाज्यांचं कमाल, रानभाज्या सगळं गावठी खाणं सगळं जंगलातलं.
रानभाजी रानभाजी खाणार आम्ही गावठी. बरं.
बाबा तमाशा, हा तमाशातलं काहीतरी होऊन जाते थोडंसं माझ्यासाठी.
धरू का? काय केलं आता काय?
एखादं नाटक बिटक तुम्हाला काय सोंगड्या बर, तमाशामध्ये काय काय जरा केलं जरा आम्हाला थोडंफार.
बैला जाऊन दे बळा. मी
हा
मावशीचं काम करायचं.
हा हा
हा. आणि एक माकडाचं पात्र करायचा, नाही तर मग काहीतरी ज्या वगात काम असेल ना त्या करायचा.
हा हा हा.
राजा नाही व्हायचा.
राजा नाही व्हायचं.
नाही,
बर, आता काय सोंगड्या वगैरे कॉमेडी कॉमेडी पात्र.
नुसता कॉमिक पात्र जे येईल ना, कॉमिक पात्र येईल ना, लोक हसायचं ते करायचं.
हा, हसायचे. मग एक डायलॉग होऊन जाऊ दे ना माझ्यासाठी.
हा.
एक डायलॉग एक.
तो चला तिकडे.
हा
चांगलं कलावंत होतो मी.
तेव्हा जुन्या काळाचा थिएटरवाला तमाशा नाही, आपलं गावठी तमाशा आहे.
हां हां, गावठी तमाशा.
हा
तुम्ही कसं हसवायचं? एखादा हसून दाखव की जरा मला.
हा,
मी आता प्रेक्षक आहे तुमच्या समोर, मला हसून दाखवा
आता काय नाही, आता इथं काय करायचं,
एखादा डायलॉग, एखादा एक डायलॉग होऊन जाऊ दे, मी चाललो मी माझ्या गावाला. एक एक बाबा, असं नाही.
आता काही करता येणार नाही, एकट्याला काय करता येईल रे
हे पुढच्या वेळेस आलो,
हा,
बाबा.
पुढच्या वेळेस आलो
एक डायरेक्ट मारून दाखव म्हणजे बाजाल तेवढा.
2 मिनिटात, एकच मिनिटात. हां बोला, काळजी नका करू, मी आणतो त्यांना उचकून. बाबांची गुरु आहेत, बाबांची गुरु चालले, बाबांच्या गुरुचं काळजी आहे, पण मी गुरु आणतो तुमच्या सगळी ताब्यामध्ये देतो परत. बोला एक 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 वाक्य हो द्या.
एक गवळण कंची तरी एक म्हणायची का?
सोंगडायचं काय तुम्ही हसवलं ना लोकांना, तुम्ही लोकांना कसं हसवलं?
हा
एखादं काहीतरी होऊन जाऊ दे की वाक्य. चला,
गवळण टिपून न्या तिकडे त्याला
लावलंय कामाला. हां बोला.
गवळण म्हणतोय. हा,
हा
दिवस उगवणे किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. दिवस उगवलं किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला. गवळी गावा गेला महिना झाला, दीड धाकटा बाई घरामध्ये एकटा ताना भुकेला, पाळण्यात टाकीला मी बाई घोडा गय मथुरेचे हाकेला. दिवस उगवणी किती वर आला, बाजार पुढे सारा जर जर गेला.
आता अजून काय एखादं जमलं मग भारी.
जमत का?
युट्यूबला येणार तुम्ही. एक डायलॉग हसवायचा डायलॉग एक एक हसवा मला.
हा, ऐकायला कमी.
सोंगाड्याचं काम केलं ना तुम्ही, एकदा हसून दाखव मला.
हा, <laughs> मला नाही येत आता.
एखादं एखादं एकच वाक्य, जास्त नाही.
नाही नाही नाही.
काय साहेब गेलता?
एकच एकच एक डायलॉग. लोक तुमच्या समोर बसले त्यांना हसवायचे तुम्हाला. आता लोक तुमच्या समोर बसले तुम्हाला हसवायचे.
हा,
तुमच्याच आठवणीत आम्हाला, बाकी काय.
आता सोंगड काम म्हणजे दुसरा जोडीदार असेल तरी मग त्याला प्रश्नाचा उत्तर द्यायला लागतो,
हा तर यायला लागेल.
मी देतो तुम्हाला उत्तर, चला मी देतो उत्तर.
नाही का? तर मग जोडीदार नाही, तुम्ही एकटा काय करणार?
मी आहे, मी आहे, मी आहे ना, मी आहे
फक्त व्हिडिओ काढून येणार आहे.
नाही.
बाबा, मी आहे. चला बाबा, काय चाललंय?
हा
कुठं जायचं का नाही आपल्याला फिरायला?
हा हा.
बोला आता, बोला.
काय चाललंय, कुठं जायचं आपल्याला फिरायला, असं बोलायचं ना?
हा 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 हा.
बाबा, आपल्या गावात आता उद्या यात्रा आहे, तर आपल्याला यात्रेला एखादा फड आणायला पाहिजे गावामध्ये.
हा.
तर कोणता फड आणायला पाहिजे आपल्याला?
हा, कोणतं तरी आण.
हा, नाही नाही बाबा, काहीतरी एक.
एक गवळण म्हणायची.
नाही, डायलॉग, डायलॉग मला.
आता दुसरा काय म्हणायचा? गाणं म्हणायचं का संगीत म्हणायचं?
हा.
आम्हाला नाही येत आता.
बरं, मध्ये म्हणा, मी कॅमेरा पकडला. चालत चालत म्हणा, चला.
अरे चुम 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 नाचू लागला गणगौरीच्या नंदना, चुम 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 नाचू लागला गणगौरीच्या नंदना. गंधर्वाचा जमला मेळा, येशीपती झाला गोळा. गंधर्वाचा जमला मेळा, येशीपती झाला गोळा, येशीपती झाला गोळा.
हे.
कलाकार हो तुम्ही, कलाकार आहे.
किती बापुराव सरिता केलाय, म्हणूनच बाई त्याले संसार केला.
एक नंबर बाबा, एक नंबर. आता हे बाबांना बाबा, आता तुमचा न आम्ही निरोप घेतो.
हा, कलाकार होतो
भेटूया परत कधीतरी.
हा.
भेटतो परत कधीतरी म्हटलं.
हा, या.
चला बाबा, नमस्कार, बाय बाय.
आता मोठी गेलं.
हो हो, चालतंय. बाबांच्या म्हशी गेले, बाबा चाललेले आहेत.